नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आठवणीतील मराठी शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आता शिष्यवृत्तीच्या व्हिडिओ सिरीजमधला बेरीज या घटकावरचा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. तर आता तुम्ही म्हणणार, सर बेरीज आम्ही शिकलोय पहिली, दुसरीला, तिसरी, चौथीला, तर अशी बेरीज तुम्हाला येणार आहे का पूर्ण? एकेचाळीस अधिक सतरा, सात आणि एक आठ आणि चार आणि एक पाच, अठ्ठावन्न आमचं उत्तर आलं. अशी बेरीज तुम्हाला येणार नाही. तर ही बेरीज तुम्हाला सात अंकी संख्यांपर्यंत येणार आहे. किती अंकी? सात अंकी. तर त्याच्यासाठी अशी उभी तर मुळात तुम्हाला बेरीज देणारच नाही. बेरीज कशी दिली जाते बघा, चारशे एकावन्न अधिक सतरा अधिक दोन हजार तीनशे सदतीस अशा पद्धतीने तुम्हाला बेरीज दिली जाईल. आता अशी बेरीज दिली तरी गोंधळून जायचं नाही. मी तुम्हाला ही बेरीज, हा व्हिडिओ सोपा असला तरी जाणीवपूर्वक का बनवतोय, तर त्यातला एकच मुद्दा तुम्ही आज लक्षात ठेवायचा आहे. तर असे आता समजा दिलं आणि मग लगेच हा मला येते बेरीज, मी मांडायला चालू केलं आणि असं काहीतरी मी मांडलं आणि बेरीज करत बसलो, चार आणि एक पाच, सहा सात आठ आणि आठ हजार सातशे सत्तेचाळीस उत्तर काढून मोकळा झालो. हे पोरांनो उत्तर बरोबर आहे का? अजिबात नाही. तर मला तुम्हाला हेच सांगण्यासाठी मी आजचा हा जो व्हिडिओ बनवत आहे त्याचं कारण हे मांडणी पूर्णपणे चुकीची आहे. तर आपल्याला मांडणी कशी करायची लक्षात घ्या. पहिल्यांदा दिलेला अंक कुठला आहे? चारशे एकावन्न अधिक सतरा आहे, पण सतरा दशक एकक ह्या दोन स्थानिक किमतीच्या अंकानेच बनलेला संख्या आहे, त्यामुळं सतरा कुठं लिहायचं आणि पुढे बघा दोन हजार पाचशे सदोतीस. तर मला तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगायचं काय होतं मुख्य, ज्यावेळी आपण बेरजेचे उदाहरण सोडवतो किंवा वजाबाकी असेल तर त्या संख्येच्या स्थानिक किमतीचा विचार करून एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक आणि हजाराखाली हजार अशी स्थानं अंकांची मांडायची, मगच बेरीज करायची. सात सात चौदा आणि एक पंधराशे पाच, हाताला गेले एक, पाच आणि एक सहा, सहा आणि तीन नऊ आणि एक दहाशे शून्य, हाताला गेले एक, पाच आणि पाच दहाशे शून्य, हाताला गेले एक, दोन आणि एक तीन, तीन हजार पाच हे अचूक उत्तर आहे मुलांनो. तर मला तुम्हाला आज परत एकदा आठवण करून द्यायची आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की ज्यावेळी असं बेरजेचं गणित दिलं जातं त्यावेळी तुम्ही शंभर टक्के डोकं शांत ठेवून विचारपूर्वक अंकांची पहिला मांडणी करायची. बेरीज नंतर करूया. हितपर्यंत तुम्हाला काहीही डोकं चालवायचं नाही. इथले अंक बघायचे आहेत, इथल्या संख्या बघायच्या आहेत आणि खाली मांडायचे आहेत. फक्त मांडताना काय करायचं आहे, एकक खाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, हजाराखाली हजार, लक्ष जो जितके स्थानिक किमतीतले स्थळ आहेत तिथपर्यंत मांडताना फक्त त्या स्थळांचा विचार करून पोरांनो मांडा. एवढंच या बेरजेच्या ह्याच्यात महत्वाचं तुम्हाला सांगायचं होतं. आणि ह्याच्या पुढं जो छोटाच बेरजेसाठी उपयोग पडणारा घटक एक स्थानिक किमतीतला आहे तोही मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता समजा आपल्याला एक संख्या दिली जाते चार हजार तीनशे बारा किंवा आणखी थोडी मोठी संख्या घेऊया, त्रेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस अशी संख्या घेऊया आपण थोडा बदल करून. आणि त्यातलं हे तीनच्या आपल्याला स्थानिक किंमत मांडायची आहे. का मी हे सांगतोय तर या संकल्पना क्लिअर असल्याशिवाय तुम्ही स्कॉलरशिपचं पर्यायातलं उत्तर निवडू शकत नाही पोरांनो. तुम्हाला एखाद्या बेरजेचं गणित आलेलं आहे, प्रश्न आलेला आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला आता जे मी सांगणार आहे त्या पद्धतीने पर्याय असू शकतात, म्हणून हे तुम्हाला सांगण्याची आज मला गरज वाटते. तर आता हे जे आपण स्थानिक किंमत मांडूया, स्थानिक किंमत कशाची मांडायची आपल्याला, तीनची स्थानिक किंमत मांडायची आहे. तर तीनची स्थानिक किंमत मांडत असताना पहिल्यांदा बघा, त्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा दिलेला अंक खाली उतरून घ्यायचा आणि त्याच्या समोर जेवढे पुढे जेवढे अंक आहेत एक दोन तीन, एक दोन तीन अंक देऊन आपण मोकळं झालो. तीन हजार ही आपल्याला स्थानिक किंमत मिळाली आहे. पण आणखी कोणकोणत्या पद्धतीने ही स्थानिक किंमत आपण मांडू शकतो ते बघूया. दुसरी पद्धत आहे बघा तीनशे दशक, त्याच्या पुढं तीस शतक, आणि चौथी पद्धत आहे आपली तीन हजार. आता समजा तुम्ही बेरजेचं एखादं गणित सोडवलं आणि त्याचं उत्तर काढले आणि त्याचं उत्तर तुमचं तीन हजार आलेलं आहे. किती आलेलं आहे? तीन हजार. पण पर्याय कुठंच तीन हजार नाही असा अंक दिलेला आहे, असं उत्तर दिलेलं आहे, हे पर्याय दिले समजा तीनशे दशक आणि बाकी काय तीस दशक, तीन हजार दशक असं काहीतरी दिलेलं आहे. त्यावेळी तुमचं उत्तर तीन हजार येणार आहे. पण पर्याय समजा दोन नंबरचा तीनशे दशक असेल तर तोच तुम्हाला सिलेक्ट करून बरोबर उत्तर लिहावं लागणार आहे, किंवा तीनशे शतक पर्याय दिलेला असेल किंवा तीन हजार पर्याय दिलेला असू शकतो. मला सांगायचं काय, एका संख्येतील अंकाची स्थानिक किंमत अशी तीन चार प्रकारे मांडता येते. किंवा असंही दिलं असेल बघा तुम्हाला दुसऱ्या पद्धतीनं तीन हजार, त्याच्यानंतर तीनशे गुणिले दहा, त्याच्या पुढे दिला असेल तीस गुणिले शंभर आणि शेवटी दिला असेल तीन गुणिले हजार. मला तुम्हाला सांगायचं मुलांनो काय की असं पर्याय आपल्याला प्रत्येक अंकाचा काढता आला पाहिजे, शोधता आला पाहिजे. त्यासाठी स्थानिक किमतीतलं दशक स्थान त्याला कितीनं गुणलं जाते, काय होतंय, आणि सगळ्यात महत्वाचं आता इथं आपल्याला कळलंय बघा, इथं आपल्याला कळलेलं आहे दशक असल्यावर एकावर एक शून्य येतो, शतक असल्यावर एकावर दोन शून्य येतात आणि हजार असल्यावर एकावर तीन शून्य येतात. तर आता हे सांगण्याचं कारण काय, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला गणित दिलं जाऊ शकते आणि ते गणित कसं असू शकते आता आपण प्रत्यक्ष उदाहरण घेऊनच बघूया बघा. अ, चला आता आपल्याला दोनशे त्रेचाळीस दशक अधिक पाचशे त्र्याहत्तर शतक, पाचशे त्रेचाळीस शतक अधिक अठ्ठावीस हजार अशा पद्धतीने आपल्याला समजा गणित दिलं तर आपल्याला ते सांगता यायला पाहिजे, मांडता यायला पाहिजे अंकात, त्याचवेळी तुम्ही बरोबर बेरीज करणार आहे. म्हणून आज तुम्हाला मी हे स्थानिक किंमत चार प्रकारे कशी मांडली जाते याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता बघूया चला, आपल्याला मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, दशक दहा म्हणजे एकावर एक शून्य येतोय, शतक एकावर दोन शून्य येतात आणि हजार एकावर तीन शून्य येतात. तर असंच लक्ष, दश हजार, लक्ष, कोटी कितीही मोठी संख्या तुम्ही लिहू शकता, फक्त हा क्रायटेरिया आपल्या लक्षात आला पाहिजे. मग पहिल्यांदा किती आहे रे? दोनशे त्रेचाळीस आहे. किती आहे पहिल्यांदा? वेगळा पेन घेऊया आपण जरा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित वेगवेगळं समजू शकते. दोनशे त्रेचाळीस दशक आहेत, एक शून्य देऊन मोकळं व्हायचं. आता पुढची संख्या मांडण्याच्या अगोदर या शतकाचाच विचार करू आणि कुठं कुठं मांडू अशी गडबड करण्यापेक्षा शतका पुढे किती शून्य आहेत रे? दोन शून्य अगोदर इथं मांडून ठेवा आणि पुढे लिहा मग आता पाचशे त्र्याहत्तर. आणि आता अठ्ठावीस हजार आहे. किती आहे? अठ्ठावीस हजार. तर हजारच्या किती शून्य आहेत? तीन शून्य आहेत. मांडून ठेवा अगोदरच आणि त्याच्या पुढं अठ्ठावीस ही संख्या मांडा. चला आता याची बेरीज करूया. शून्याशी शून्य, तीनाशी तीन, चार आणि तीन सात, आठ आणि दोन दहा आणि सात सतराशे सात, हातच्याला गेले एक, पाच आणि तीन आठ. आणि आपल्याला उत्तर मिळाले पोरांनो सत्याऐंशी हजार सातशे तीस. आता हे बेरीज करणं सोपं आहे. आपण पहिली दुसरीची पण मुलं करतात आणि कॉलेजला गेलेली पण मुलं करतात, पण मला ही बेरीज तुम्हाला या व्हिडिओमधून शिकवायची नव्हती. या व्हिडिओमधून बेरीज तुम्हाला शिकवायची नव्हती. मला फक्त काय शिकवायचं होतं, हे स्थान जे आहेत मांडताना एकाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतक, इकडं तिकडं गेलं नाही पाहिजे, लक्षात ठेवा. हे बघा अशा पद्धतीनं आलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, असेच असेच उदाहरण तुम्हाला येणार आहेत पेपरमध्ये. त्यावेळी दशक आल्यावर मला एक शून्य द्यायचा आहे, शतक आल्यावर मला दोन शून्य द्यायचा आहे, हजार आल्यावर मला तीन शून्य द्यायचा आहे, हे माहीत असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठीच आपल्याला जी विचारलेली स्थानिक किंमत वेगवेगळ्या पद्धतीनं दोन तीन मगाशी जे मी मांडून दाखवलं त्या पद्धतीनं मांडता आलं पाहिजे, हेच आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचं आहे. आणि लक्षात ठेवा, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते, आयुष्यात आणि अभ्यासात सोपी वाटणारी गोष्ट, हलकी वाटणारी गोष्ट, साधी वाटणारी गोष्ट साधी नसते, तिला कधी हलक्यात घ्यायचं नाही. गडबडीत हे सगळं तुम्हाला येत असते, परंतु इथं आपला हातच्या घालवायचा किंवा हातच्या बेरजेत धरायचा विसरलं तर पूर्ण गणित चुकू शकते आणि एक गणित चुकलं तर दोन मार्क जाऊ शकतायत. आणि ज्यावेळी आपलं जिल्हा गुणवत्ता यादी असेल, राज्य गुणवत्ता यादी असेल, त्यातलं मेरिट एक दोन मार्काने जातं, त्यावेळी आपल्या गडबडीची खूप मोठी किंमत आपल्याला मोजावी लागते. तर स्कॉलरशिपमध्ये गती बरोबर अचूकता आणि सुबकता, नियोजनबद्धता आणि शार्प बुद्धीचा वापर करणं गरजेचं असते. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघून माझे व्हिडिओ बघून तुम्ही शंभर टक्के या सगळ्या गोष्टींचा उपयोजन किंवा पेपरमध्ये वापर करचाल अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळत जाईल. इथंच थांबूया. धन्यवाद.